देवतारी त्याला कोण मारी ही म्हण अनेकदा ऐकायला आणि अनुभवायला मिळते. असाच एक प्रत्यय एका तरुणासोबत घडला. जालना येथून संभाजीनगरच्या पिशोर गावात नातेवाईकांना भेटण्यासाठी आलेल्या तीस वर्ष तरुणावर चांगलाच प्रसंग ओढवला. गावात येताच त्या तरुणाच्या पाठीमागे मोकाट कुत्रे लागले. दरम्यान त्यांच्यापासून बचाव करत पळत असताना तरुण खोल भूमिगत विहिरीत जाऊन पडला. या विहिरीत एक दोरी सोडण्यात आली होती. त्या दोरीला धरून त्यानं जीव वाचवला आणि तसंच लटकत त्यानं चक्क दोन दिवस आणि दोन रात्र त्यानं उपाशी राहून काढला. दरम्यान तो मदतीसाठी आरडाओरडा करत मदत मागत राहिला, पण विहीर निर्मनुष्य ठिकाणी असल्यानं कोणीही त्याच्या मदतीला आलं नाही. दोरी त्यानं पकडून ठेवली आणि मदतीसाठी प्रतीक्षा सुरू केली. कोणी आल्याची चाहूल जरी लागली तरी तो आवाज देत होता, मात्र मदत मिळालीच नाही. एक दोन नाही तर तब्बल तीन दिवस प्रतीक्षा केल्यावर अखेर त्याचा आवाज दोघांनी ऐकला आणि मदत मिळाली. गावकरी पोलिसांच्या मदतीने त्या तरुणाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. संदीप घटकवडे असं विहिरीत पडलेल्या तरुणाचं नाव. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.